उठ मराठा जागा हो, आरक्षणाचा धागा हो. काळ संकटाचा आहे, संघर्षाचा आहे, पण अशक्याचा नाही. आणि काय म्हणतात ना, अशक्य ते शक्य करतील स्वामी. फक्त आपल्याला स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे श्रद्धेने आणि आपलं कार्य चालू ठेवायचे. जे कार्य मनोज जरांगे पाटील एकदम आत्मविश्वासाने करत आहेत ते म्हणजे गोरगरीब मराठा समाजासाठी, गोरगरीब जनतेसाठी, त्यांच्या मुलाबाळांसाठी. मग भुंकणारे कितीही तयार होऊ देत, त्याचा काही फरक पडत नाही. आणि भुंकणाऱ्या लोकांना जरांगे पाटील प्रत्युत्तर देतही नाहीत, फक्त सरकारशिवाय. आणि आपण तर तरुण आहोत, आपले तेवढी हिंमत आहे. अहो, आपल्याला साधं उदाहरण घ्यायचं म्हणलं तर कोल्हापूरचे ते जे आजोबा आहेत त्यांना आज तपासणीसाठी डॉक्टर आलेले आहेत, ते सुद्धा गोरगरीब मराठ्यांच्या मुलांसाठी उपोषणाला बसलेले आहेत. जवळजवळ त्यांचं साठच्या पुढचं वय आहे तरीसुद्धा. आणि ही जे लोक भुंकतात की जरांगे पाटलांच्या उपोषणाला माणसंच नाहीत, जरांगे पाटलांची हवा गेली, आमकं टमकं, जरांगे पाटलांच्या गोट्या कुठं डोक्यात गेल्या, अशा लोकांच्या थोबाडीत मारल्यासारखं आहे. आणि ह्या लोकांच्या बुडाला आग का लागली तर त्याचं एकच कारण आहे. अशा लोकांना वाटत होतं की हा संघर्ष दोन वर्ष झालं चालू आहे, मधल्या काळात थांबलेला होता, थांबला नव्हताच पण मधल्या काळात शांत होता. आणि अशा लोकांना वाटत आहे की आत्ता जरांगे पाटलांच्या उपोषणाला कुणीही सहकार्य करणार नाही. पण हे उपोषण हे उपोषण जरांगे पाटलांचं नाही, त्यांच्या कुटुंबासाठी नाही, तर अनेक आपला गोरगरीब मराठा समाज आहे, कुण कुणबी समाज आहे, हा उ हे उपोषण त्यांच्या कुटुंबासाठी आहे, त्यांच्या मुलाबाळांसाठी आहे. आणि हे कळतं कुणाला? जे आपले खरे जातीवंत छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, त्यांच्या विचारानं जी चालणारे आहेत, त्यांच्या न्यायानं जी चालणारे आहेत, त्या मराठा समाजाला कळतं. हे जी पेशवाईच्या अवलादी आहेत काही, त्यांना नाहीच कळणार, त्यांना नाहीच कळणार. त्यामुळं आणि मराठा समाजाला सांगायची गरजच नाही की जरांगे पाटलांना साथ द्या किंवा जरांगे पाटलांना सपोर्ट करा, कारण हे सांगायच्या आधी ते साथही देत आहेत, सपोर्टही करत आहेत. हां, आता गर्दी कमी होण्याचं जास्त आहे का कमी आहे ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं एक कारण आहे गर्दी कमी होण्याचं, तर प्रत्येकांच्या हातावरले पोटं असतात. हा आपला जो समाज आहे गोरगरीब आहे, करून खाणारा आहे, आज कष्ट केलं तर उद्या त्यांना भाकरी मिळेल असे काही लोक आहेत. त्यांना जायची मनात, उपोषणाला जायची मनात इच्छा असताना सुद्धा असे लोक काही जाऊ शकत नाहीत.
त्यामुळं कुठंतरी, आणि कसं असतं की आपण एखादी गोष्ट खूप दिवस खूप दिवस चालवत असेल असाल तर त्याचं कुठंतरी थोडंसं शांतता निर्माण होत जाते. कारण आपण हुबालीपणात हुडपणात चार पाच दिवस धावपळ करू शकतो, पण कंटिन्यू धावपळ करायची म्हणलं तर कुठंतरी आपल्या शरीरात स्थिरता येते आणि अशा प्रकारचंच काही आहे. त्यामुळं पण ज्या वेळेला ह्या उपोषणाला वेगळं काही रूप येईल, आता वेगळं काही म्हणजे कोणतं, तर ज्या वेळेला गरज असेल की आत्ता खरंच सगळ्यांनी तिथं असणं गरजेचं आहे, तर त्या वेळेला नक्कीच सगळा मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या तिथं असेल. आणि आपण मुंबईला ज्या वेळेला आंदोलन केलं, मोर्चा घेऊन गेलो, त्याच्या दुप्पट संख्येनं हा मराठा समाज एकजूट होणार, हा मला आत्मविश्वास आहे, हा मला आत्मविश्वास आहे. आणि कुणी किती जरी बोललं तरी काय म्हणतात ना, टाकेचे घाव सोसलेशिवाय देवपण येत नाही. देवाला सुद्धा जर देवाची सुंदर मूर्ती घडायची आणि त्या मूर्तीवर रोज माता टिकवून घ्यायचा असेल तर जो आधी दगड असतो त्या दगडाला टाकेचे घाव सोसावं लागतात आणि त्याच वेळेला त्या दगडाच्या दे दगडाचा देव बनतो, त्याच्या पायेवर नतमस्तक होतात. आता काही लोक आहेत जी स्वतःला देव समजतात, भुंकतात, स्वतःला देव समजतात, घाणेरड्या भाषेत भुंकतात. तर त्यांचं कसं आहे तुम्हाला माहिती आहे का, एखाद्या देवाची तात्पुरतं चिखलाची मूर्ती बनवतात. आल्याला समाजाला पण काय वाटतं की अरे ती मूर्ती लवकर बनली, प्लेन बनली. आजकाल कसं आहे काही लोकांचं की शिजेपर्यंत दम काढतात, पण शिजल्यानंतर खाताना मात्र त्यांना तोंड पोळेपर्यंत गरम गरम खावंसं वाटतं आणि त्यामुळे ही सगळे प्रॉब्लेम होतात. पण कसं असतं, काय म्हणतात ना, कुठल्याही गोष्टीला थोडा सब्र का फल मीठा होता है, थोडी वेळ लागतेच, वेळ घ्यावीच लागते. आणि ज्यांचे ज्यांचे गैरसमज आहेत की जरांगे पाटलांच्या उपोषणाला गर्दी नाही झाली, तर तुम्ही लोड नका घेऊ, तुम्हाला नसेल यायचं येऊ नका आणि तुम्ही चांगल्या कार्याला येणारही नाहीत. तुम्हाला चांगलं कार्य ही विस्कळीत करायच्या सवयी आहेत आणि तुम्हाला फक्त भुंकून, कॅमेरेसमोर भुंकून बोलणे, टीका करणे ह्याच्या व्यतिरिक्त काही येतच नाही. कारण तुम्ही पण उपोषणाचे आव्हान दिलते, पण आधी स्वतःला पाळणं झालं नाही का, तर तुमची फाटली की बाबा उपोषणाला बसल्यानंतर पोटात कावळे ओरडतील आणि सगळेपेक्षा जाऊ द्या पोटात कावळे ओरडतील ना त्यावेळेला तुम्ही पण चुरून खालच. पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुमच्या असे जे भुंकणारे लोक आहेत त्यांना भीती होती. जरांगे पाटलांच्या मराठा समाजाच्या विरोधात जे भुंकणारे लोक आहेत आणि त्यांनी आश्वासनं दिली ते की मी पण उपोषणाला बसणार, तर अशा लोकांना एक भीती होती की आपण चित्रपट बघताना कसं असतं, हा खूप चांगला ही हिरो, खूप चांगली हिरोईन, काही विल्लन आहेत असे आपण नावं ठेवतो.
तशा प्रकारे सोशल मीडियावर जी काही असतात कमेंट, चांगल्या कमेंट, वाईट कमेंट, पण ती कमेंट करणारे प्रत्यक्षात आपल्या पाठीमागे येत नाहीत. ही भुंकणाऱ्या लोकांना माहीत होते की त्यांची वाहवा करणारेतले चार लोकंसुद्धा ती उपोषणाला बसल्यानंतर तिथं हजर होणार नाहीत आणि बाकीचं तर कोणी येणारच नाही. मग एकट्याला माशा मारीत किंवा एकटीला माशा मारीत बसायला नको म्हणून त्यांचं उपोषण. अचानक ते आजारी पडतात. कॅमेऱ्यासमोर बसून भुंकताना आजारी नाहीत पडत, पण उपोषण करायचं म्हणून आश्वासन देऊन ज्या वेळेला उपोषण करायची तारीख आली की मग मात्र आजारी पडतात. माझं हे दुखायलं, माझं ते दुखायलं, माझं इकडं सुजलं, माझं तिकडं सुजलं, आणि अचानक ती तारीख संपली की मग सुजलेलं फिजलेलं सगळं निघतं आणि ह्यांच्यामध्ये भुंकायची आणि चांगल्या कामाला विरोध करायची मनानं ताकद येते.